नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की जास्त उंचीच्या कपाशीच्या झाडामध्ये आणि कमी उंचीच्या कपाशीच्या झाडामध्ये, म्हणजे जास्त उंचीच्या पळाटीच्या झाडामध्ये ज्या कायऱ्या असतात त्या कायऱ्याचा भरीवपणा कशा प्रमाणात आहेत आणि कमी उंचीच्या पळाटीच्या झाडामध्ये जो कैरीचा भरीवपणा आहे त्याच्यामध्ये काय फरक आहे. तर बघा मित्रांनो, मागच्या वेळेस असे इथून वखर फिरवताना, वखरणी करताना तिथे समोर हिर असल्यामुळे असे बैल फिरवताना ह्या झाडाचा शेंडा मोडला गेला. तर आज मी बघितलं की ह्या त्याच्या शेजारील झाडामध्ये म्हणजे ज्याची उंची जास्त आहेत आणि ह्या झाडाचा शेंडा खोडल्यामुळे याची उंची कमी झालेली आहे. साधारणतः बघा दीड फुटापर्यंत उंची कमी झालेली आहेत. हे बघा दीड फुटापर्यंत तुम्हाला दिसतच असेल. तर या झाडामध्ये या झाडामध्ये फरक काय आहेत कायऱ्यामध्ये बघा, या झाडाच्या कायऱ्या आहे ना, ज्या झाडाचा शेंडा खुडलेला आहे त्याचे एकदम भरगच्च कायऱ्या आहेत आणि ह्या झाडाचं शेंडा खुडलेल्या झाडाचं पातंसुद्धा आहे मित्रांनो, ते एकदम त्याचं प्रमाण म्हणजे असं जाड आहे त्या पात्याचं, मोठं एकदम भरगच्च पातं आहे ते. आणि त्या झाडाच्या फांद्यांनासुद्धा एकदम असं पात्यांचं प्रमाण एकदम भरपूर जास्त आहेत ज्या झाडाचा शेंडा खुडलेला नाहीत त्या झाडाच्या प्रमाणात. म्हणजे आपल्याला याच्यातून काय कळतं की आपल्याला काय वाटतं की आपल्या कपाशीची हाईट ही सहा फूट असायला हवेत. आता कोणी आपल्याला विचारलं ना की तुमची पळाटी, तुमची कपाशी, तुमच्या इकडे काय शब्द वापरत असेल मित्रांनो, कॉटनसाठी पळाटी वापरतात, सरकी वापरतात का कपाशी वापरतात, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करून सांगा. आता कोणी आपण सांगतो ना दुसऱ्याला की आमची बाबा एवढी आहे तेवढी आहे, आपल्याला अभिमान वाटतो की बाबा आपली पळाटी याची उंची एकदम सहा फूट झालेली आहे, साडेसहा फूट झालेली आहे, एकदम लगे असं हात पुरत नाही असं सांगतो आपण. तर मित्रांनो, आपल्याला ही कपाशीची उंची उत्पन्न देत नाही, तर आपल्याला ह्या कपाशीला लागलेल्या कैऱ्या आणि त्या किती प्रमाणात भरगच्च भरीव आहेत तर त्या कैऱ्या आपल्याला उत्पन्न देत असतात. तर हे आपल्याला जे गैरसमज झालेला असतो की जास्त उंची झालेली पाहिजे पळाटीची, एकदम वाढ झालेली पाहिजे त्याच वेळेस जास्त उत्पन्न होतं, तर तसं काही नाही आहे. मला एवढं सांगायचं आहे मित्रांनो तुम्हाला की तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या कपाशीची उंची, तुमची जमीन सुपीक, तुमची जमिनीची सुपीकता एकदम चांगल्या प्रकारे आहेत आणि आणखीन ती वाढू शकते. जरा आता कपाशीची योग्य उंची किती असतात मित्रांनो, जास्तीत जास्त छातीपर्यंत इथली पाहिजे, याच्यापेक्षा जास्त नाही पाहिजे. याच्यापेक्षा जास्त जे बी झाड वाढतं त्या झाडाला बोंड जास्त लागेल, समजा शंभरच्या पुढे जर लागले तर ते छोटे छोटे बोंड लागणार ते आणि त्याच्या कापसाला वजन राहणार नाहीत, बोंड भरगच्च भरणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या सरकीला कपाशीला असं वाटत असेल हाईट आणखीन वाढू शकते आणि पहिलीच चांगली वाढलेली आहेत, तर तुम्ही कोणतं तरी एका प्रकारचं संजीवक वापरून घ्या. लिओशन म्हणा, चमत्कार म्हणा, कोणत्याही कंपनीचं मित्रांनो, मी असं म्हणत नाही की ह्याच कंपनीचं मारा त्याच कंपनीचं मारा, कोणत्याही कंपनीचं चांगल्या प्रकारचं संजीवक वापरून घ्या. त्याच्यामुळे काय होईल, तुमच्या पळाटीची सरकीची वाढ ही मर्यादित राहील आणि वाढ मर्यादित राहिली तर त्याच्या ज्या ह्या फांद्या असतात ना त्या फांद्याला सर्व अन्नद्रव्य जाईल, त्याच्यामुळे त्याच्या कायऱ्याचं व आकारमान वाढेल, त्याच्यामध्ये माल चांगला भरेल, त्याचं पात्याचं जाड प्रमाण राहील, पाते चांगल्या प्रमाणात लागेल. आणि तुम्ही जरा पहिलीच हाईट वाढलेली आहे तुमच्या कपाशीची, उंची वाढलेली आहे आणि त्याला वाढूच देऊ राहिले वाढूच देऊ राहिले, तर काय होतं, त्याला लागणाऱ्या कैऱ्या ह्या छोट्या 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 बांधतात आणि छोट्या छोट्या कैऱ्यामध्ये मित्रांनो शंभर जरी असल्या त्या तर या लहान झाडाच्या चाळीस कैऱ्या त्याला जास्त जड असतात. म्हणजे आता ह्या झाडाला शंभर कैऱ्या लागलेल्या आहेत आणि ह्या झाडाच्या शंभर कैऱ्याचा कापूस आपण मोजला आणि या झाडाला चाळीसच कैऱ्या लागलेल्या आहेत याचा कापूस मोजला तर निश्चितपणे शंभर टक्के याच झाडाचा कापूस जास्त भरतो की ज्या झाडाला कमी कैऱ्या लागलेल्या आहेत त्या त्या कैऱ्यामध्ये एकदम भरगच्च माल भरलेला असतो, त्याचं वजन एकदम चांगल्या प्रमाणात असतं. आणि या झाडाला जास्त कैऱ्या लागलेल्या आहेत म्हणजे या झाडाला म्हणतो मी ज्या झाडाची हाईट जास्त वाढलेली आहेत गरजेपेक्षा जास्त, त्या झाडाला जास्त कैऱ्या लागलेल्या आहेत. त्या कैऱ्या अशा फुसक्या असतात आतून, त्या भरगच्च भरलेल्या नसतात, म्हणजे त्याच्यामध्ये कापसाची चांगली वाढ झालेली नसते. त्याच्यामुळे तुम्हाला जरा तुमच्या पळाटीची म्हणा सरकीची म्हणा हाईट जरा जास्त वाटत असेल, उंची जरा जास्त वाटत असेल तर लवकरात लवकर त्याच्यावरती कोणत्या तरी एक चांगल्या प्रकारचं संजीवक वापरून घ्या आणि त्याची वाढ मर्यादित करा, जेणेकरून तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. आणि त्याची जास्त वाढ जर झाली तर तुम्हाला निश्चितपणे थोड्या तरी थोड्या प्रमाणात का होईना थोडा तरी तोटा सोसावा लागेल उत्पन्नामध्ये, एक दोन क्विंटलचा का होईना थोडाफार तोटा होईनच. त्याच्यामुळे वाढीवर लक्ष द्या मित्रांनो. मित्रांनो तुम्ही चॅनलवरती पहिल्याच वेळा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट करून सांगा. आणि हे स सुद्धा सांगा मित्रांनो की तुमच्या ठिकाणी म्हणजे तुम्ही ज्या भागामध्ये राहतात त्या ठिकाणी आता आमच्या इकडे काय करतात काही जणं की अशी हाईट जास्त झाली पळाटीची, उंची जास्त झाली तर इथून असा शेंडा खोडून घेतात, म्हणजे असा आता इ छातीपर्यंत इथली हाईट ठेवतात आणि ति तिथून शेंडा खोडून घेतात काही जण, बरेच जणं करतात. तर तुमच्या इकडे सुद्धा असंच करतात का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं की पळाटीची सरकीची हाईट उंची ही किती फुटापर्यंत असायला पाहिजेत आणि खरोखरच जास्त उंचीच्या झाडाचं कापसाचं प्रमाण कमी असतं किंवा कमी उंचीच्या झाडाचं कापसाचं प्रमाण म्हणजे उत्पन्नामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो काय नाही, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.